TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. पुण्यासह देशाला हादरवून सोडलेल्या नैना पुजारी प्रकरणातील आरोपीला बेड्या ठोकलेल्या सतीश रघुवीर गोवेकर यांना राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर झालं आहे. गुन्हेगारांमध्ये आपला दबदबा असलेल्या गोवेकर यांनी त्यांच्या सेवेच्या काळामध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी करत गुन्हे उघडकीस आणण्यात यश मिळवले आहे. गोवेकरांनी बहुचर्चित नैना पुजारी खून प्रकरणातील ससून रुग्णालयातून फरार झालेल्या आरोपींना अटक केली होती. त्याचबरोबर नुकतंच समोर आलेलं ललित पाटील ड्रग प्रकरण देखील त्यांनी चांगली कामगिरी करत आरोपींचा पर्दाफाश करीत त्यांना अटक करण्यात कामगिरी बजावली आहे. गोवेकर हे 1988 बॅचचे पोलीस अधिकारी आहेत. त्यांना वैशिष्ट्यपूर्ण सेवा आणि उल्लेखनीय कामगिरीबद्दल राष्ट्रपती पदकाने सन्मानित करण्यात आले आहे. कोल्हापूरचे सुपुत्र असलेले पुण्यातील सहाय्यक आयुक्तपदी कार्यरत असलेले सतीश रघुवीर गोवेकर यांना बुधवारी राष्ट्रपतींचे पोलीस पदक घोषित करण्यात आले आहे. त्यांची पोलीस उपनिरीक्षक पदावर सरळ सेवेतून नियुक्ती झाली. त्यानंतर 2007मध्ये निरीक्षक पदावर पदोन्नती झाली. त्यांनी पुणे शहर येथे गुन्हे शाखा, दत्तवाडी पोलीस ठाणे, कोंढवा पोलीस ठाण्यात आणि मुंबई शहर गुन्हे शाखा, स्थानिक गुन्हे शाखा, नागपूर ग्रामीण, कामाठी पोलीस ठाणे, नागपूर ग्रामीण या ठिकाणी कर्तव्य बजावले आहे. 2017मध्ये त्यांची सहाय्यक आयुक्त पदावर नेमणूक झाली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.